षडयंत्र रचलं जातं.
आता जे काही सध्या चालू आहे, आपल्याला माहित आहे की मागे जो गोळीबार झाला 3-3.5 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये काही आरोपींना त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमामधून त्यांना टॉर्चर करून या ठिकाणी बडगुजर किंवा बडगुजरच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी अडकवण्याचं पाप त्यांना करायचं आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद.
कोर्टामध्ये आरोपींनी स्टेटमेंट रेकॉर्ड केलं आहे. जज साहेबांसमोर सांगितलं की मला पोलीस कस्टडीमध्ये 6 दिवस प्रचंड मारहाण केली आणि सुधाकर बडगुजर आणि दीपक बडगुजरचं नाव घ्यावं असे ह्यासाठी मारहाण केली आणि 6 दिवस तो यातना सहन करत राहिला. आणि आज कोर्टामध्ये त्यांनी सांगितलं जज साहेबांसमोर की बाबा मला मारहाण या कामासाठी करताय. त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि या ठिकाणी ऑन रेकॉर्ड सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा मीडियासमोर तो बोललेला आहे की मला 3 दिवसापासून ह्या कारणासाठी मारहाण करतायत. राजकीय षडयंत्र आहे आणि यामध्ये कुठेतरी बडगुजर कुटुंबांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु उद्धव बाळासाहेबांचे सैनिक आहोत आम्ही आणि निश्चितपणाने याच्यात आम्ही बाहेर पडू. परंतु यापूर्वी 14 डिसेंबर 2023ला जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जी फायरिंग झालेली आहे एका माजी नगरसेवकासह रोहित मल्ल्याने त्या ठिकाणी फायरिंग केली आहे, तर त्याला सुपारी देणारा कोण होता आणि त्यांनी त्या रोहित मल्ल्यांनी पोलिसांच्या रेकॉर्डवरती स्टेटमेंट केलं आहे की बडगुजरांवरती गोळीबार करण्यासाठी मला एका माजी नगरसेवकांनी सांगितलेलं होतं आणि त्यानुसार मी या पवननगरचा गोळीबार केलेला आहे. पण त्या गोळीबाराचा खुलासा आजपर्यंत झालेला नाही. 8 आरोपी ते बाहेर फिरत आहेत. एक रोहित मल्ल्या तोही फरार आहे आणि जो नगरसेवकांनी जे केलेले कृत्य तोही फरार आहे, त्याला तो अजूनही अटकेत नाही. मग पोलीस प्रशासन सत्ताधारी पक्षाला एक न्याय देतं आणि विरोधी पक्षाला एक न्याय देतं, हे पोलिसांचं निश्चितपणाने चुकीची भावना लोकांसमोर जाते.
खरं वास्तविक पाहायला गेलं तर सुधाकर बडगुजर आणि दीपक बडगुजर यांचं नाव घ्यावा असा दबाव असल्याचंही संशयितांनी म्हटलंय.
निश्चितपणाने स्टेटमेंट केलं त्यांनी कोर्टात ऑन रेकॉर्ड प्रतिज्ञापत्र दिलं.
इसको सरका ना यार.
नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघताय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं, काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्कर बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणातरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल तर याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्कार अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे. आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्याला की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका, विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये एवढी.